श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
तिलारी कोनाळकट्टा येथे मुख्य धरणाच्या पुच्छ कालव्यावर बांधलेल्या पुलाच्या बाजूला गुरुवारी सकाळी कार संशयास्पद अवस्थेत आढळून आली. त्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. ही कार रक्ताने माखलेली असून नंबर प्लेट गायब असल्यानं घटनेमागे घातपाताचा संशय व्यक्त केला जात आहे. सकाळी साधारणपणे 6:30 वाजण्याच्या सुमारास काही स्थानिक नागरिकांना पुलानजीक अर्धवट चिखलात अडकलेली गाडी झाडीत आढळून आली. जवळ जाऊन पाहिल्यानंतर वाहनाच्या आतील भागात आणि आसपासच्या परिसरात मोठ्या प्रमाणात रक्ताचे डाग दिसून आले. हे दृश्य पाहून ग्रामस्थांना धक्का बसला आणि तात्काळ त्यांनी पोलिसांना घटनेची माहिती दिली. तपासासाठी दोडामार्ग पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि ताफा घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी वाहनांचा पंचनामा करून तांत्रिक तपास सुरू केला आहे. गाडीची नंबर प्लेट गायब असल्यानं वाहन कोणाचे अद्याप स्पष्ट झालं नाही. तसंच गाडीच्या आत कोणतीही व्यक्ती किंवा मृतदेह आढळून आला नाही. मात्र रक्ताचं प्रमाण पाहता ही साधी अपघाताची घटना नसून काहीतरी गंभीर प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून वर्तवला जात आहे. घटनास्थळ हे पुलानजीक खोल दरीसदृश जागी असल्यानं वाहन तेथे कसं पोहोचलं हेही एक कोडं बनलं आहे. काही नागरिकांनी मध्यरात्रीच्या सुमारास जोराचा आवाज ऐकल्याचं सांगितलं असून त्यामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. मात्र रक्ताचे प्रमाण, गाडीची स्थिती आणि नंबर प्लेटचा अभाव यामुळे घातपाताचा संशय अधिक बळकट होत आहे. या घटनेमुळे तिलारी परिसरात चर्चांना ऊत आला आहे. गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून या रहस्यमय घटनेचा उलगडा करण्यासाठी नागरिकांनी प्रशासनाला त्वरित तपास करण्याची मागणी केली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.